तर मंडळी, आपण ह्या मंदिरामध्ये रात्री स्टे केला होता टेंट लावून. आणि सुप्रभात मंडळी, नमस्कार मंडळी. मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता सकाळचे वाजले ते म्हणजे 6 आणि आपण आता चाललो आहे ते म्हणजे सोनगड किल्ल्याला. आणि तुम्ही बघितलंच मगाशी की आपण ज्या मंदिरामध्ये थांबलो होतो तिथूनच आता त्या पायथ्याच्या गावामध्ये आपण स्टे केला होता सोनगडच्या. तर आता आपण चाललो आहे ते म्हणजे सोनगडला. तर चला मंडळी, सुरुवात करूया व्हिडिओला आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी थोडीशी ते किल्ल्याची माहिती देत आहे. तर ती एकदा माहिती किल्ल्याची नक्की बघा, कारण किल्ल्याच्या माहितीवरून आपल्याला म्हणजे माहितीवरून आपल्याला किल्ल्याचा पूर्ण इतिहास समजतो. तर त्यामुळे मित्रांनो, माहिती नक्की बघा, माहिती स्किप करू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, त्या साईडला ते मंदिर आहे शंकराचं, जिथे आपण स्टे केला होता. तिथून आपण सरळ त्या साईडला पुढे चाललेलो आहे. पुढे धनंजय आणि उद्धव हे दोघेजण आज आपल्यासोबत आहेत. तर आता आपण सुरतमध्ये आहे. सुरतमधील सोनगड किल्ला आपण करत आहोत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघू कशा प्रकारे सोनगड किल्ला येतो. तर चला. तर मंडळी, हा इकडे वरती दिसतोय हा सोनगड किल्ला आहे, जो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे इकडे वरती. तर आता इकडून आपल्याला असं इथून चढत वरती सोनगड किल्ल्याकडे जायचं आहे. तर <clears throat> मंडळी, आपण इकडून आलेलो आणि या रस्त्याने आता आपल्याला इकडून असं फिरून इकडून वरतून इकडून असं वरती जायचं आहे. आणि हा इकडे डोंगरावरती दिसतोय तो आहे आजच्या व्हिडिओमधला आपला सोनगड किल्ला. तर चला 11 नंबरची बस पकडून <laughs> जायचं आपल्याला वरती. तर चला, मस्ती करतो मित्रांनो, 11 नंबरची बस म्हणजे चालत. तर चला आता. तर मंडळी इकडून आलेलो आपण आता आणि एकदम अशी खडी चढाई आहे. तर चला चढूया, कारण किल्ला पाहायचा आहे. तर चला, व्यवस्थित दगडा वगैरे आहेत. धनंजय गेला तिकडे. तर चला जाऊ आता वरती. तर मंडळी थोडं चढल्याच्या नंतरला या साईडला पायऱ्या दिसायला सुरुवात झालेल्या आहेत. भले त्याला आता सिमेंट वगैरे टाकून कोब्यासारखं केलेलं आहे, पण या त्या काळच्या नक्कीच जुन्या पायऱ्या असू शकतात. तर बघू शकता तुम्ही. तर चला आता जाऊया.
रोशन मंडळी इथे चालतोय, पुढे उद्धव आहे, पाठी मी आहे. साधारणतः तिघंजणं चढतोय तो म्हणजे गुजरातमधील तापीच्या खोऱ्यात असणारा, म्हणजे तापी नदीच्या क्षेत्रात असणारा किल्ले सोनगड. आणि सोनगड या नावाचा मोठा इतिहास आहे या पूर्ण परिसरामध्ये, या मुलकामध्ये. त्यामुळेच सोनगड हा तालुका देखील आहे बहुतेक तरी. आणि बघू शकता कॅमेरा मी इथे फिरून दाखवतो, कारण ह्या बाजूला आहे ते म्हणजे पूर्ण जे आपण चढून आलो तो परिसर. आता पुढे पुढे चाललेलो आहोत आपण. घाट बनवलं आहे एक प्रकारे वळणा वळणाचा. साधारणतः 15 मिनटं झालेली आहेत खालीपासून वरपर्यंत, आता हितपर्यंत येण्यापर्यंत 15 मिनटं झालेली आहेत. आणि अजिबात हवा नाही आहे. थोडा हलकासा पाऊस पडला असणार रात्री, त्यामुळे गारठा तरी पण नाही आहे. पाऊस असला तर म्हणजे पाऊस पडून गेला असेल तरी पण हवा नाही आहे, अजिबात नाही आहे. आणि वातावरणात एक कुबटचा म्हणजे ह्याचा दर्प असतो झाडांचा तो, आणि दमट हवामान आहे खूप, त्यामुळे घाम हा सारखाच सुरूच आहे.
घामटा म्हणजे चढण आहे पुढे, तर थोडा 2 मिनटं रेस्ट करूया, थोडं बसू जरा 2 मिनटं, पाणी वगैरे पिऊ आणि त्याच्यानंतर किल्ले चढायला सुरुवात करू. चला तर मंडळी, आपण या साईडून आलो होतो. इकडून हा पायरी मार्ग आहे, मतलब म्हणजे हा खूप जुना मार्ग आहे आणि हा इथे आता कटाळा टाकलेला आहे, त्याच्यावरती चढून आलेलो आहे. आणि ह्या तुम्ही पायऱ्या बघू शकता. ह्या पायऱ्या जे फोर व्हीलर आपली खालपर्यंत येते किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत, तर तिथपर्यंत तो डांबरी रस्ता आहे आणि तो पूर्ण वळणावळणाचा आहे, तर त्याच्यामुळे तो स्किप करून आपण हा जुन्या पायरी मार्गाने आलेलो आहे. आणि हा जरी आता जरी बनवला असेल तरी इथून आता वरती गेल्याच्यानंतरला ह्या साईडला इथे इथे आणि तिथे 2 तोफा आहेत. आता महादरवाजा आहे, हा इकडे बुरुज आहेत. तर ही तटबंदी तुम्ही किल्ल्याची बघू शकता कशा प्रकारे, आणि तो तिथे एक बुरुज आहे. तर चला आता किल्ला चढायला सुरुवात करूया आणि पोचूया ते म्हणजे महादरवाजापाशी. चला तर मंडळी, समोरच आपल्याला महादरवाजा दिसत आहे. महादरवाजाच्या बाजूला 2 तोफा, ह्या साईडला बुरुज. ही किल्ल्याची तटबंदी तुम्ही बघू शकता. हा इथे एक बुरुज आहे. तर चला आता महादरवाजापाशी जाऊ. तर मंडळी, हा किल्ल्याच्या पहिल्या महादरवाजापाशी पोचलेलो आहे. अजून एक दुसरा दरवाजा येणार आहे. तर ह्या साईडला बघू शकता ह्या 2 तोफा, या साईडला जंग्यासुद्धा दिलेल्या आहेत जागोजागी. तर चला आता दरवाजातून आतमध्ये किल्ल्यामध्ये प्रवेश करूया, पण त्याच्या अगोदर या एकदा तोफा बघून घ्या. मंडळी, दरवाजातून आल्यानंतर या साईडला असं एक बाहेरच्या साईडला एक बुरुज दिलेला आहे. तर या साईडला आहे बघा, इकडे खोबण्या गेलेल्या आहेत जागोजागी, खाली दिसते तुम्हाला, म्हणजे अजून डीप होत असणार, हा हाताचा भराव आहे बहुतेक, कारण खोबण्या बघा किती खाली आहेत. तर हे डीप असणार अजून, हे आता सर्व भराव केलेलं आहे. तर चला आता इथून वरती जाऊया. वरती गेल्याच्यानंतरला हा आहे तो म्हणजे किल्ल्याचा दुसरा महादरवाजा. आणि इथून जो काही नजारा दिसतोय तो एक नंबर आहे.
तर मंडळी दुसऱ्या दरवाजातून आल्याच्या नंतरला या साईडला ह्या फक्त आता जरा टाईल्स वगैरे मारलेले आहेत. आणि हे भव्य दिव्य असं बांधकाम तुम्ही बघू शकता. मारजांग्या दिलेल्या आहेत इथे. तोफ ह्या 1 2 3 4 4 मारजंग्या दिलेल्या आहेत, म्हणजे चार साईडला 4 तोफा लावू शकतो आपण. अशा प्रकारे याची रचना आहे. ह्याला जरी आता जरी चुना वगैरे लावून एकदम प्रॉपर पद्धतशीर बांधकाम केलेलं आहे. पद्धतशीर बोलण्यापेक्षा व्यवस्थित केलेलं आहे बांधकाम. आता तुम्हाला वाटत असेल की हे आत्ता बांधलेलं आहे, पण हे आत्ता नाही बांधलेलं आहे, फक्त याच्यावरती कलर काम केलेलं आहे. बाकी वास्तू सर्व जुनी आणि टाईल्स लावलेले आहेत. बाकी इथे 4 मारजंग्या, असाच काहीसा भाग त्या साईडला सुद्धा आहे. या साईडला दिवाबत्ती ठेवण्यासाठी खोबणी जागा बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ती ह्या साईडला आहे, ती पण सेम तशीच आहे. तर आता आपण ती बघूया, ती सुद्धा सेम तशीच आहे. हे बघा, जरी हे बांधकाम जरी मित्रांनो आता दिसत असेल तरी आताचं वाटत असेल, पण हे जुनं बांधकाम आहे. फक्त याच्यावरती सर्व कलर काम आणि थोडंसं नक्षीकाम केलेलं आहे बस. हे बघू शकता इकडे सुद्धा इथे 3 आहेत मित्रांनो मारजंग्यांच्या जागा आणि दिवाबत्ती ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. तर चला, हे कधी संपणार आहे हे काय समजत नाही. नावं लिहिलेली आहेत प्रत्येक ठिकाणी. ते बघा तिकडे दिसत असेल तुम्हाला. तर चला आता इथून आतमध्ये आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर चला, तर मंडळी इकडून वर आल्याच्यानंतर इकडे एक मंदिर लागतंय. हे बघा, हे मंदिर आहे शंकराचं, महादेवाचं मंदिर आहे. टाईम भरपूर कमी आहे मित्रांनो, कारण पाऊस येणार आहे आणि छत्रीने आणले आम्ही. आणि इथून ह्या बुरुजावरती जाता येत आहे आणि तिकडून त्या बुरुजावरती थोडं जरा पुढे जातो. हे बघा, इकडून ह्या बुरुजावरती, ह्या बुरुजावरती पण 3 मारजंग्या दिलेल्या आहेत. 3 4 आहेत, सॉरी 4 मारजंग्या दिलेल्या आहेत. त्या साईडला सुद्धा सेम तसाच बुरुज आहे, पण त्याच्यामध्ये खासियत ही आहे की त्याच्यामध्ये जंग्यासुद्धा आहेत, जंग्यासुद्धा दिलेल्या आहेत. इथे सुद्धा 1 2 3 4 5 5 मारजंग्या आहेत आणि या छोट्या छोट्या आपल्या जंग्या, म्हणजे तुम्ही इथे एक दाखवतो. हे बघा, तर अशा प्रकारे दोन भक्कम असे बुरुज जे महादरवाजाचं रक्षण करत असतील, कारण इथून समोरच आपल्याला दिसतोय तो म्हणजे हा बघा समोरचा व्ह्यू म्हणजे हा इथे समोर खाली आहे तो म्हणजे आपल्या किल्ल्याचा पहिला दरवाजा. म्हणजे शत्रू समजा इथपर्यंत आला तर इथून आपला तोफेचा मारा सरळ त्या पहिल्या दरवाजावरती करता येतो किंवा समोरचा संपूर्ण प्रदेश आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे ह्या बुरुजांची रचना केलेली आहे. आणि ह्या इथे आहे तो एक छोटेखानी दर्गा इथे. तर मंडळी हा इथं समोर दिसतो तो दर्गा. ह्या साईडला हे वाड्याचे अवशेष आहेत जे आपण नंतरला बघूया. त्याच्यानंतर इथे दिसत आहे ते म्हणजे पाण्याचं टाकं. हे बघा, खोदीव पाण्याचं टाकं आहे, पण त्याच्यामध्ये सध्या आता गाळ साचलेला आहे आणि उतरण्यासाठी त्या तिकडून पायऱ्या केलेल्या आहेत त्या साईडून. तर बघा त्या पायऱ्या, ही संपूर्ण किल्ल्याची तटबंदी जागोजागी मारजंग्या दिलेल्या आहेत, जंग्या आहेत. तर अशी ही तटबंदी इथून खाली उतरली असणार. तर चला आता हे वाड्याचे अवशेष आपण बघूया आणि त्याच्यानंतर अजून किल्ल्यावरती काय काय आहे ते आपण आता पाहूया. या साईडला मंडळी अजून एक मंदिर आहे आणि त्यात आपण तिकडे नको जाऊया कारण पाऊस पडायला लागला आता. आणि हे आहेत ते म्हणजे वाड्याचे अवशेष. हे इथे बघू शकता तुम्ही, हे विटांचं बांधकाम आणि हा त्याचा मूल चौथरा आणि हा असा प्रशस्त असा हा वाडा होता इथे. तर चला इथून आता पुढे जाऊया. प्रशस्त वाडा होता मंडळी हा. इथून असा ही चौकोन एक वेगळी आहे, ही एवढी चौकोन वेगळी आहे म्हणजे इकडे दुसरं काहीतरी होत असेल किंवा वाड्याचा आतला भाग असेल आणि हा इथे स्वयंपाकघर वगैरे किंवा दुसरं काहीतरी किंवा काहीतरी असेल स्टोरेज एरिया वगैरे. तर वाड्यामध्ये जे काही स्टोरेज करतात छोटं मोठं सामान वगैरे, तर त्याचंही रूम ही असू शकते कारण ही छोटी गाणी आहे. आणि तो संपूर्ण असा हा आपला वाडा. तर चला आता इथून फटाफट आपल्याला अजून काय काय पाहायला भेटतं ते बघूया. तर मंडळी एक काम करूया आपण, आपण आता इकडून न जाता आपण आता इकडून असं जाऊया आणि असं फिरून ही पूर्ण तटबंदीला फेरा मारूया, म्हणजे आपल्याला संपूर्ण किल्ल्याचा घेरा लक्षात येईल. तर चला आता इकडून आपण चालायला सुरुवात करूया आणि बघू पुढे आपल्याला काय काय पाहायला भेटतं ते. तर चला, तर म्हणजे इथे तिकडे वाड्याचे अवशेष, इथून आपण असं पुढे आलो आणि इथे दिसत आहे तो म्हणजे आपला ध्वजस्तंभ, पण त्याच्यावरती आता ध्वज नाही आहे.
त्याच्यावरती आता ध्वज नाही आहे. आणि आपण थांबलो होतो ना त्या तिकडे बिल्डिंग दिसतात आहेत का, तिकडे तिकडे ते मंदिर आहे. आणि तिकडून आता आपण आलेलो वरती किल्ल्यावरती आणि आपण रात्री तिकडे स्टे केलेलो. त्या साईडला सुद्धा बुरुज आहे, पण खाली जायला आणि इथे इथे जाळी का मारले ते समजत नाही बघ. तर मंडळी मग अशी मी तिकडून जे बोललो ना जाळी काय, तर हे पहिल्याचं पाण्याचं टाका आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये बॉटल्स टाकलेले आहेत आता, पण त्याच्यामुळे ही जाळी लावली. आणि हे आहे पाण्याचं टाका. आणि हे असं इथून पूर्ण हे रुंद आहे वाटतं, कारण त्याचा इकडे सुद्धा थोडंसं इथून दिसतं हे बघा हे. तर हे संपूर्ण असं हे पाण्याचं टाका आहे. आणि हे बघा विटांचं बांधकाम वरचं. आणि हा मगाशी बोललो तो ध्वजस्तंभ. तर चला, म्हणजे किल्ल्यावरती आपल्याला दोन पाण्याचे टाके पाहायला भेटले आतापर्यंत. त्या साईडला सुद्धा दर्गा आहे इथे, हा जो समोर दिसत आहे तर तो सुद्धा दर्गाच आहे. हा तर तिकडे नको जाऊया आपण, या विशिष्ट अशा बुरुजावरती आपण जाऊया. आणि हा जो मित्रांनो बुरुज आहे तो खूप विशिष्ट प्रकारे आहे, कारण आता तुमच्या लक्षात येईल आपण इथे खाली आलो, ओके. खाली आल्याच्या नंतरला या इथून इथून पायऱ्या दिलेल्या आहेत, म्हणजे हे ह्याच्यावरती इथे छत होतं असणार. हे बघा, हे आहे ना हा गॅप आहे, ह्याच्यामध्ये छत होतं असणार आणि त्याच्यावरती सैनिक उभे राहत असणार. त्या साईडला तोफा, इकडे तोफा सर्वीकडे. आणि हे दुमजली बांधकाम असणार नक्कीच, पण त्याची जी आता वरचं बांधकाम आहे ते पूर्णपणे पडझड झालेलं आहे. हे बघा या साईडला त्या पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी आणि त्या पायऱ्या इथे येऊन संपल्या, म्हणजे नक्की जिथं छत होतं असेल. आणि त्याच्यानंतर ही इकडे एक वाट उतरली, ही बघा, बहुतेक काय ते बघूया. तर मंडळी हा चोर दरवाजा अक्षरशः म्हणजे कशा प्रकारे एका बुरुजामध्ये काढलेला आहे हा चोर दरवाजा. आणि हा इथून चोर दरवाजा इथून उतरतो आणि ते इकडे खाली गावामध्ये. हे विटांचं बांधकाम तुम्ही बघू शकता. थांबा जरा खाली जाऊन दाखवतो तुम्हाला. तर मंडळी हा बुरुज बघा कशा प्रकारे संपूर्ण विटांचं बांधकाम आहे. आणि हा इथे हा चोर दरवाजा, माहिती पण नव्हता मंडळी इथे चोर दरवाजा येतो.
आणि हे संपूर्ण असं हे बुरुजाचं बांधकाम आणि हे दगडी बांधकाम तुम्ही बघू शकता. त्याच्यावरती जे केलेलं आहे ते नंतरच्या काळामध्ये केलेलं विटांचं बांधकाम आहे, पण हे जुनं बांधकाम आहे. आणि हे आता पेशवे काळीमध्ये केलेलं बांधकाम आहे विटांचं, कारण विटांचं बांधकाम हे जास्त करून पेशवे काळापासून विटाचं बांधकाम करायला लागले किल्ल्यांवरती. तर नक्कीच हे विटांचं बांधकाम पेशवे काळी असणार. आणि हा आहे तो चोर दरवाजा. तर चला आता इथून आता आपण वरती जाऊया. दरवाजा बसवण्याची फट तुम्हाला इथे दिसत आहे बघा त्या साईडला. इथून दरवाजा बंद केला की इथून पुन्हा दिसणार नाही. इथे दिवाबत्ती ठेवण्यासाठी जागा. तर चला तर या बुरुजामधून आपण बाहेर निघूया. खूप छान जागा, खूप छान जागा बघायला भेटली. माहिती सुद्धा नव्हतं की इथे चोर दरवाजा असेल करून. आणि हे आतून बांधकाम आणि आपण बाहेरून बघितलं ते आता विटांचं बांधकाम, प्लास्टर केलेलं आहे ह्याला आतल्या साईडने. तर चला आता इथून पुढे किल्ला आपण पाहूया. तर मंडळी किल्ल्यावरील तिसरा पाण्याचं टाका. तर धनंजयाचा कॉल आला आहे, एक सेकंड. या साईडला सुद्धा जुने बांधकाम, त्या साईडला तो तिकडे बुरुज आणि तिथं अशी तटबंदी. तर चला मंडळी आता आपण निघूया, कारण पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. हे बघा इकडे तुम्हाला पाण्यावरती दिसेल. तर जोरात येण्यापेक्षा आपण निघालेलं बरं. तर मंडळी किल्ला उतरताना काहीशे किल्ल्याची तटबंदी ह्या साईडला आपल्याला दिसत आहे. हे बघा कॅमेरा आता मोबाईल कॅमेरा बॅकेट ठेवलेला आहे आणि मोबाईलमध्ये शूट घेतोय. तर ह्या साईडला तो बघा किल्ल्याची तटबंदी दिसते, म्हणजे किल्ला कुठल्या साईडला आहे आणि त्याची तटबंदी बघा कुठपर्यंत आहे. म्हणजे हे याचे जुने अवशेष बघू शकता, जागोजागी जंग्या आणि मारजंग्या आहेत. तर ही अशी तटबंदी आणि इथे कुठेतरी एक बुरुजसुद्धा आहे, पण तो आम्हाला काही दिसला नाही. तर चला आता पाऊससुद्धा एकदम मस्त पडतोय आणि भिजायला झालं आहे पूर्णपणे. तर चला आता उतरूया. उतरतानाच मित्रांनो इथे दिसली ही तटबंदी, तर पटकन लक्ष गेलं तर दाखवलं. किल्ला त्या साईडला आहे आणि किल्ल्याची तटबंदी इथून खाली बघा, ही दिसते का, ही संपूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे. इथे एक बुरुज आहे जो आता पूर्णपणे ढासळलेला आहे. देवगिरीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर आपल्या चॅनलवरती नाही आहे, पण देवगिरीचा जसा किल्ला आहे तसाच याचा घेरासुद्धा सेम देवगिरी किल्ल्यासारखा आहे, कारण याचा घेरा खूप मोठा आहे. म्हणजे ह्या इथे तुम्हाला दिसत आहे तो बुरुज आहे, ही त्याची तटबंदी आणि ही इथून अशी असा, म्हणजे नक्कीच हा किल्ला खूप मोठा होता आणि खूप मोठ्या एकरामध्ये पसरलेला होता, हे आपल्याला इथे लक्षात येतं. कारण जुने वास्तू इथे आपल्याला दिसते पहिली म्हणजे. आणि कॅमेरामध्ये शूट नाही करता मोबाईलमध्ये करतोय, थोडं क्लिअरिटीमध्ये थोडं कॉम्प्रोमाइज करावं लागेल तुम्हाला, कारण पाऊस पडतोय पहिली गोष्ट म्हणजे, आणि कॅमेराचा वॉटरप्रूफ केस नाही आणलेला आहे, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. तर चला आता तो आपण बुरुज पाहूया कशा प्रकारे आहे तो.
तर मंडळी एवढं सर्व बघितल्यानंतर माझ्या तरी असं निदर्शनात येतं आहे की हे जे आहेत हे किल्ल्याचे अवशेष आहेत आणि तो वरती तो बालेकिल्ला आहे, वरचा बालेकिल्ला आहे आणि हे जे आहेत हे किल्ल्याची वास्तू आहे जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. हे बघा, तर आपण आता तिकडे जात नाही आहे कारण लेट झालं आहे भरपूर आणि आपल्याला आता पटरीमधून चालत जायचं आहे. तर हे किल्ल्याचे अवशेष आहेत आणि हा जो वरती जो आपण बघितला मगाशी तो बालेकिल्ला होता. म्हणजे किल्ला किती मोठ्या एकरामध्ये पसरला होता हे आपल्याला इथे लक्षात येतं. तर चला इथून आता उतरायचं आपल्याला. मंडळी इकडून उतरत असताना हे बघा तटबंदीचे अवशेष जे आपल्याला इथे दिसत आहे ते बघा, खाली जाऊन दाखवतो. तर मंडळी हे बघा तटबंदीचे अवशेष आणि हे इथे अशी एक कमान होती असेल जी पूर्णपणे तुटले आता. आणि हे बघा इकडे एक कमान आहे, म्हणजे हा भरावाचा भाग बघा किती मोठ्या प्रमाणात आहे. आणि ही किल्ल्याची तटबंदी बघू शकता, विटांचं बांधकाम आहे. म्हणजे हे बघा या साईडला. तर चला, तर मंडळी दिसतो का तुम्हाला? हा बघा, हा इथे बुरुज आहे, हा बघा. म्हणजे किल्ला केवढ्या मोठ्या भागामध्ये विभागला असेल हे आपल्याला इथं लक्षात येतं. खूप तर मंडळी जय शिवराय. तर पाऊस जोरात येण्या अगोदर आपण निघालेलं बरं, कारण पाऊस भरला आहे, बऱ्यापैकी भरला आहे पाऊस. तर चला आता किल्ला उतरायला सुरुवात करूया. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि थोडं पहिला दरवाजाजवळ जातो, त्याच्यानंतर व्हिडिओचा एंड आपण करूया. तर चला आता. तर जय शिवराय मंडळी, व्हिडिओ संपवायची वेळ झालेली आहे. तर जेवढं काय शक्य होतं तेवढं नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण पावसाने गडबड केलेली आहे, नाही तर संपूर्ण तटबंदी फिरायची होती. कारण टाईम आमच्याकडे भरपूर आहे, कारण आता जायला ट्रेन नाही आहे. ट्रेन आहे ती म्हणजे डायरेक्ट दुपारी 1:30ची, त्याच्यामुळे टाईम भरपूर होता आमच्याकडे. पण या पावसाने सर्व घोल केलेला आहे आणि पाऊस जोरात येण्याची शक्यता आहे, कारण भरपूर पाऊस भरला आहे. तर पाऊस पडण्यापेक्षा भिजण्यापेक्षा गेलेलं बरं. तर मंडळी ही व्हिडिओ कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.